हॉटेल सवाई मल्हार फॅमिली रेस्टॉरंट बार व बँकवेट हॉल एसी नॉन ए सी मुंबई नाशिक महामार्गावरील खातुली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँकवेट हॉल आनंद प्रेम आणि आठवणींच सुंदर मिलन सवाई बँकवेट हॉल भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिक सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वतंत्र दर्जाची नमस्कार मी संजय भालेराव शहापूर गजालीत आपले स्वागत आहे मैत्रीय बहुद्देशीय सेवावाही हो संस्थेचे जी एस कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली येथे विद्यार्थ्यांकडून संविधान गौरव दिन साजरा एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी मसुदा मसुदा समिती स्थापन झाली अनेक या समितीने सादर केलेला अंतिम एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारला त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून संपूर्ण देशात साजरा केला जातो म्हणून सालावत प्रमाणे या वर्षी जी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली येथे संचालिका कविता शिकतोडे यांच्या मार्गदर्शनाखाली संविधान गौरव दिन साजरा करण्यात आला यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस जी सागर उपप्राचार्य प्राध्यापक प्रशांत तांदळे तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व वरिष्ठ आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका रसिका लोखरे यांनी केले तर कार्यक्रमाची सुरुवात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले यावेळी विद्यार्थ्यांकडून संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून घेण्यात आले या प्रसंगी डॉक्टर एस जी सागर यांनी विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्व समजून सांगितले व मार्गदर्शन केले स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक जाती आणि पंथांना व्याप्रला येस कसं नेमकं चालवायचं हा मोठा प्रश्न होता तिथं कायदे हवे आहेत ज्या विरोधानं नाय असेल तर आणि मग तुम्हाला कायदा पाहिजे त्या कायदा संविधान न्यायाकर समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तो दुरा सांभाळा आणि मॅडम सांगितल्याप्रकारे दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवसामध्ये ते लिखित संविधान या ठिकाणी पूर्ण झालं आणि ते स्वीकृत केलं गेलं सव्वीस नोव्हेर नोव्हेंबर एकोणीसशे आणि एक वर्षानंतर म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली धन्यवाद